नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. देशातील सर्वात मोठ्या I S P L लीगमध्ये आशीर्वाद ठाकूर यांची वर्णी. पेण तालुक्यातील आजवरच्या क्रिकेट इतिहासातील पहिला खेळाडू. फॅलकॉन रायझर्स हैदराबाद संघात निवड. आंतरराष्ट्रीय टेनिस क्रिकेट जगतातील सर्वात मोठी समजली जाणारी स्पर्धा म्हणजे I S P L league आणि या I S P L लीगची खेळाडू, प्रेक्षक यांच्यासह सर्वांनाच आतुरता लागलेली असते. ही लीग जानेवारी महिन्यात सुरू होणार असून दोन दिवसांपूर्वीच ऑक्शन झाला. यावेळी पेण तालुक्यातील दादरगावचे सुपुत्र, सुप्रसिद्ध गणेश मूर्तिकार वैभव ठाकूर यांचे चिरंजीव आशीर्वाद ठाकूर यांची फॅलकॉन रायझर्स हैदराबाद या संघात गोलंदाज म्हणून निवड झाली. आशीर्वाद ठाकूर यांची I S P एलमध्ये निवड झाल्याने दादर, तांबडशेत या गावांसह पेण तालुक्यात आनंदाचे वातावरण निर्माण झाले असून अनेकांनी त्याचे अभिनंदन करून त्याला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. याआधी पेण तालुक्यातील कोणत्याही खेळाडूची या लीगमध्ये वर्णी लागली नसून आशीर्वाद ठाकूर हा I S P एलमध्ये खेळणारा पेण तालुक्यातील पहिला खेळाडू ठरला असल्याने ही पेणवासियांसाठी अभिमानास्पद बाब आहे. आशीर्वाद ठाकूरला लहानपणापासूनच क्रिकेटची आवड असल्याने तो टेनिस क्रिकेटसोबत लेदर क्रिकेटही खेळत असे. लेदर क्रिकेटसाठी डी वाय पाटील अकॅडमीमध्ये त्यांनी अनेक महिने सरावही केला आहे. त्याचबरोबर अनेक मोठमोठ्या टेनिस क्रिकेट स्पर्धेतही त्यांनी सहभाग घेऊन आपल्या गोलंदाजी व फलंदाजीच्या जोरावर जाणता राजा दादर संघाला विजय प्राप्त करून दिले आहे. तसेच आशीर्वाद ठाकूर रायगड जिल्ह्यातील सर्वात मोठी क्रिकेट स्पर्धा समजली जाणारी रायगड प्रीमियर लीगमध्ये खेळून आपल्या गोलंदाजीची चमक दाखवून सर्वांची मने त्यांनी जिंकली आणि त्याची आता आंतरराष्ट्रीय I S P L लीगमध्ये निवड झाल्याने आशीर्वादचे वडील वैभव ठाकूर यांचे डोळे आनंद अश्रूंनी पाणावले. वडील वैभव ठाकूर व काका अतुल ठाकूर यांनी आशीर्वादाला ने आशीर्वादला नेहमीच सपोर्ट केल्याने तो इथंपर्यंत पोहोचला असल्याचे म्हटले जात आहे. भाजप रायगड जिल्हा महामंत्री वैकुंठ पाटील यांनी आशीर्वाद ठाकूर यांना त्यांच्या घरी जाऊन शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर आंतरराष्ट्रीय I S P L यासारख्या स्पर्धेत खेळणार असल्याने आम्हाला त्याचा सार्थ अभिमान असल्याचेही सांगितले. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी विनायक पाटील, सहतृप्ती भोईर, पेण.
One two nine two four three five. Deepak Sisodia. Anyone?
I S P L India या स्पर्धेमध्ये आशीर्वाद वैभव ठाकूर यांची निवड झाली आहे आणि निश्चितपणे आम्हाला सगळ्या मंडळींना या ठिकाणी अभिमान आहे की त्यांना या निवडीबद्दल आम्ही सर्व मंडळी त्यांना शुभेच्छा देतो. त्याचबरोबर आपण पाहिलं की पेण तालुक्यामध्ये गुणवत्तेची कमी नाही आहे. मी वारंवार सांगत आलो आहे की निश्चितपणे खेळाला प्राधान्य दिलं तर आपल्या येथील खेळाडू चांगल्या प्रकारे मोठ्या मोठ्या स्पर्धांना खेळले जातील. मला याचा अभिमान आहे की ज्या प्रकारे आपण क्रिकेटला, ज्याप्रमाणे आपण कबड्डीला खेळायला प्राधान्य देतो आहे आणि आज क्रिकेटला सुगीचे दिवस आले आहेत की आशीर्वाद वैभव ठाकूर, आमचे मित्र आहेत वैभव ठाकूर, त्यांचे चिरंजीव यांची I S P एलमध्ये हैदराबाद संघामध्ये त्यांची निवड झाली आहे. पुढच्या नऊ जानेवारीपासून ही स्पर्धा सुरत येथे पार पडत आहे आणि संपूर्ण भारतातील टेनिस प्लेयरांची पर्वणी अशी स्पर्धा त्या ठिकाणी ओळखली जाणार आहे. आणि आम्हाला आमचा या ठिकाणी सार्थ अभिमान आहे की दादर गावचे रहिवासी असलेले वैभव ठाकूर, त्याचबरोबर हमरापूर विभागातील असलेले वैभव ठाकूर, त्याचबरोबर पेण तालुक्यात असलेले आशीर्वाद वैभव ठाकूर यांची या ठिकाणी निवड झाल्यामुळं या ठिकाणी सगळ्यांच्या मनामध्ये आनंद द्विगुणित झालेला आहे. आणि अशीच भरभराट हो, भविष्यामध्ये सुद्धा चांगल्या चांगल्या स्पर्धामुळे त्यांचं नाव घेवो अशीच या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो.